विवेकानंद केंद्र कन्याकुमारी शाखा सोलापूर वतीने एकवीस जून योगा दिन मोठ्या उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. एम I D C विस्तार येथे एकवीस जून आंतरराष्ट्रीय योग दिनाचा औचित्य साधून झालेल्या कार्यक्रमात योग शिक्षक अशोक बिराजदार यांनी योगामधील विविध प्रात्यक्षिके करून दाखवली. या कार्यक्रमास कार्यक्रम अध्यक्ष उद्योगपती पेंटप्पा गड्डम, डॉक्टर नादरकी सर, अंबादास नक्का, विजय मेरगू, परिसरातील बालवर्गापासून ते ज्येष्ठ नागरिक यांच्यासह सर्व स्तरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सूत्रसंचालन आनंद भंडारे, वैष्णवी पोगुल आणि आभार प्रदर्शन देविदास विडप यांनी मानलं.
नमस्कार. सोलापुरात अ, सोलापुरातल्या सर्व नागरिकांना आणि पूर्व भागातील नागरिकांना आजच्या दहाव्या जागतिक योग दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. विवेकानंद केंद्रातर्फे राबवल्या जाणाऱ्या शास्त्रशुद्ध योगासन वर्ग व प्राणायाम ध्यान वर्ग यांना मी अ, शुभेच्छा व्यक्त करतो आणि हा उपक्रम त्यांनी मागच्या अनेक वर्षापासून सुरू ठेवत आहेत आणि खूप लोकांना ते प्रेरणा देतात, त्यामुळे खूप आनंद वाटला. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.